शेतकरी मित्रांनो, बस झालं, आता वेळ आली आहे दूध का दूध पाणी का पाणी करण्याची. शेतकरी मित्रांनो, यापूर्वी आपण संभाजीनगर असेल, नाशिक असेल, नगर असेल या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटलो होतो आणि त्यावेळेस ॲडव्हान्टा कंपनीचा पीएससी सातशे एक्केचाळीस शेतामध्ये उभ्या असणाऱ्या मकाचा आपण त्यामध्ये अनुभव घेतला होता. पण शेतकरी मित्रांनो, आज लागणार हा एक खरा निकाल निवडणुकीचा नाही तर शेतकऱ्याच्या मेहनतीचा आणि ॲडव्हान्टा कंपनीच्या विश्वासाचा. शेतकरी मित्रांनो, आज एक मी तुम्हाला अशी एक नवीन आणि मनोरंजक ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे. ही ॲक्टिव्हिटी फक्त भारतातली एकमेव अशी कंपनी आहे जी की ॲडव्हान्टा कंपनी शेतकऱ्यांना करून दाखवत असते. ती ॲक्टिव्हिटी म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी. ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये शेतकऱ्यांना प्रत्यक्षपणे जे काय मका पिकाची हार्वेस्टिंग आहे ही शेतकऱ्यांच्या समोर त्यामध्ये करून दाखवली जाते आणि त्यानंतर जे काही येणाऱ्या उत्पन्नातील फरक आहे हा त्यामध्ये शेतकऱ्यांना समजून दाखवला जातो. तर हीच ॲक्टिव्हिटी बघण्यासाठी आज आपण आलो आहोत जळगाव जिल्ह्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, चला जाणून घेऊया कशी असणार आहे दूध का दूध पाणी का पाणी ही ॲक्टिव्हिटी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ॲडव्हान्टा कंपनीचा दूध का दूध पाणी का पाणी त्यामध्ये प्रोग्राम चालू आहे आणि कंपनीचे प्रतिनिधी शेतकऱ्यांना प्रत्यक्षपणे जे काही ॲडव्हान्टा कंपनीचे पीएससी सातशे एक्केचाळीस ह्या वाणातले जे काही असणारे गुणधर्म आहे हे त्यामध्ये गुणधर्म त्यामध्ये पटवून देत आहे. ह्या कार्यक्रमाचा जो मुख्य उद्देश आहे तो म्हणजे की प्रत्यक्ष शेतकऱ्यांना दाखवून देणे की कोणता वाण खरं त्यामध्ये उत्पन्न जास्त देतोय, जो की वाण बोलण्यात नाही प्रत्यक्ष निकालामध्ये जास्त उत्पन्न देणारा जो वाण आहे हा शेतकऱ्यांना दाखवून देण्यासाठी हा प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या आपण आलो आहोत शेतावरती आणि या ठिकाणी दोन प्लॉट त्यामध्ये सिलेक्ट केलेला आहे. हा एक त्यामध्ये पाहू शकता, हा आहे ॲडव्हान्टा कंपनीचा पीएससी सातशे एक्केचाळीसचा दहा बाय दहाचा त्यामध्ये प्लॉट सिलेक्ट केलेला आहे एक गुंठ्याचा. आणि सेम माझ्याच पाठीमागे जर तुम्ही पाठीमागे जर पाहत असाल कॅमेऱ्याच्या पाठीमागे त्या ठिकाणी देखील एक दुसरा वाण आहे, त्याचा देखील प्लॉट आपण या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. आणि या दोन्ही प्लॉटमधला आज आपण प्रत्यक्षपणे उत्पन्नाचा त्यामध्ये फरक जाणून घेणार आहे. पण त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, एक तुम्हाला सांगतो की जो काही ॲडव्हान्टा कंपनीचा पीएससी सातशे एक्केचाळीस हा वाण आहे, ह्या वाणाचं एक वैशिष्ट्य जर पाहत असाल तर ते म्हणजे की टोकापर्यंत भरलेले दाणे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. एक दुसरी गोष्ट म्हणजे की दाण्यांचा रंग आकर्षक नारंगी असतो, याच्यामुळे दाण्याला बाजारभाव देखील तुम्हाला मार्केटमध्ये चांगला मिळतो. आणि एक तिसरी गोष्ट म्हणजे की यातली जी काही असणारी आतली जी बिट्टी आहे ही बिट्टी देखील जर तुम्ही पाहत असाल तर अतिशय त्यामध्ये बारीक असते, त्याच्यामुळे तुमचं निश्चितच त्यामध्ये उत्पन्न जास्त येतं. तर या ठिकाणी आपण हे जे काही कंस वगैरे असणार आहे हे शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी तोडायला लावणार आहोत. हे पीएससी सातशे एक्केचाळीसचे आणि दुसऱ्या वाणाचे दोन्ही कंस त्यामध्ये तोडून घेणार आहोत आणि त्यानंतर मळणी यंत्रातून दोन्हीचं वेगवेगळं उत्पन्न आपण या ठिकाणी काढणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मगाशी जे काही शेतकऱ्यांनी दहा बाय दहाचे जे दोन प्लॉट होते त्यातून जे काही कणीस वगैरे तोडलेले आहे या ठिकाणी पीएससी सातशे एक्केचाळीस ह्या वाणाचे कणीस ठेवले आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जे काही इतर वाण होतात त्याचे देखील कणीस या ठिकाणी आणून ठेवलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपलं मळणी यंत्र देखील आलेलं आहे. आता ह्या मळणी यंत्रातून आपण सुरुवातीला ॲडव्हान्टाचं पीएससी सातशे एक्केचाळीस असणार आहे याची त्यामध्ये कणीस त्यामध्ये काढणार आहोत आणि त्यानंतर इतर वाणाचे कणीस काढणार आहोत. त्यानंतर आपल्याला समजेल की दाण्यांची गुणवत्ता कोणाची चांगली आहे आणि नंतर उत्पन्न देखील आपल्याला थोड्याच वेळात समजणार आहे.
शेतकरी मित्रांनो, जे काही दोन्ही वाण होते दोन्ही वाण त्यामध्ये मळणी यंत्रातून काढून झालेलं आहे आणि त्यांचं या ठिकाणी वजन केलेलं आहे. वजनाचं पूर्ण कॅल्क्युलेशन आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा आहे PAC सातशे एक्केचाळीसचं पूर्ण कॅल्क्युलेशन आणि आहे इतर हायब्रिडचं त्यामध्ये पूर्ण कॅल्क्युलेशन. जो काही आपला एरिया होता दहा बाय दहाचे दोन्ही पंप प्लॉट आपण सिलेक्ट केले होते. रोपांची जी संख्या आहे PAC सातशे एक्केचाळीस सहाशे दहा होती, इतर हायब्रिडची सहाशे तीस होती. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो कणसांची जर संख्या पाहिली तर चोवीस हजार चारशे होती आणि इतर हायब्रिडचं पंचवीस हजार दोनशे, म्हणजे पूर्णपणे एका शेत एका एकरचं त्यामध्ये येतं कॅल्क्युलेशन जर आपण केलं तर. तर मेन जे होतं ते म्हणजे की दाण्यांचं वजन आपल्याला किती आलेलं आहे. PAC सातशे एक्केचाळीसचं जे दहा बाय दहाचं आपण निवडलं होतं त्याच्यामध्ये एकशे सतरा किलो या ठिकाणी आपल्याला वजन मिळालेलं आहे आणि इतर हायब्रिडचं जर पाहिलं तर आपल्याला त्र्याऐंशी किलो त्यामध्ये वजन आलेलं आहे दहा बाय दहाच्या प्लॉटमध्ये. त्याचं जर शेतकरी मित्रांनो आपण एकरीचं जर कॅल्क्युलेशन करून पाहिलं तर साधारणपणे याच्यानुसार जर कॅल्क्युलेशन केलं, हे गुंठ्याचं आहे, हे एकराचं आहे, याच्यानुसार पाहिलं तर शेहेचाळीस क्विंटल आपल्याला या ठिकाणी उत्पन्न मिळतं आणि इतर हायब्रिडचं त्यामध्ये तेहतीस क्विंटल आपल्याला उत्पन्न मिळतं. पण शेतकरी मित्रांनो जो काही ओलावा वगैरे आहे, कारण सध्या शेतामधून मका वगैरे काढलेला आहे, तो ओलावा वगैरे जर आपण मायनस करून पाहिला तर PAC सातशे एक्केचाळीसचं चाळीस क्विंटल जर आपण उत्पन्न पकडलं आणि इतर हायब्रिडचं जर पाहिलं तर अठ्ठावीस क्विंटल त्यामध्ये उत्पन्न येतं, म्हणजे साधारणपणे अकरा क्विंटलचा या ठिकाणी लॉस झालेला आहे. सध्याचे जे बाजारभाव आहे सध्याचे जे बाजारभाव आहे हे त्यामध्ये आहे दोन हजार रुपयाचे आणि जर आपण जर पाहिलं तर PAC सातशे एक्केचाळीसचं चाळीस क्विंटल जर पकडलं तर या ठिकाणी आपल्याला ऐंशी हजार रुपये त्यामध्ये मिळतात आणि इतर हायब्रिडमध्ये सत्तावन्न हजार मिळतात. म्हणजे दोन्हीचं जर पाहिलं तर साधारणपणे एका याच्यामध्ये जर वाण आपण दुसरा केला गेल्यामुळे आपल्याला तेवीस हजार रुपयाचा या ठिकाणी लॉस झालेला आहे. म्हणजे एक वाण आपण योग्य न निवडल्या गेल्यामुळे शेतकऱ्याला तेवीस हजार रुपयाचा या ठिकाणी लॉस झालेला आहे. तर याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आजचा जो काही मेन जो प्रोग्राम होता दूध का दूध पाणी का पाणी हाच त्यामध्ये प्रोग्राम होता. शेतकऱ्यांना समजलं गेलं पाहिजे की नेमकी वाणामध्ये काय फरक आहे आणि हेच या ठिकाणी प्रोग्राम करण्याचा त्यामध्ये मेन इंटेन्शन ॲडव्हान्टा कंपनीचा होता. शेतकरी मित्रांनो याच्यानंतर आपण काही शेतकऱ्यांचे अभिप्राय देखील घेणार आहोत आणि शेतकऱ्यांकडून देखील जाणून घेणार आहोत की नेमकी त्यांना ह्या वाणाबद्दलचे कसे अनुभव आलेले आहेत. नमस्कार काका, आपला परिचय सांगा एकदा.
नमस्कार. धनराज दिनकर पाटील, राहणार सावरदा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.
तुम्ही तुमच्या शेतामध्ये ॲडव्हान्टा कंपनीचा PAC सातशे एक्केचाळीस हा वाण केलाय, हा वाण तुम्ही कधीपासून करताय?
हा वाण पी एस सी सातशे एक्केचाळीसचा वाण मी दोन तीन वर्षापासून लावत आहे. याच्या अगोदर सुद्धा मी सातशे एकावन्न हाच लावत होतो यांच्याच कंपनीचा.
यांच्याच कंपनीचा. ठीक आहे.
परंतु मला
आता हा जो काही वाण तुम्ही करताय नेमकी हाच वाण का करताय, तुम्ही इतर वाण का नाही करत, तुम्हाला नेमकी कोणते गुणधर्म आवडले?
मला याचे एकच गुणधर्म आवडतं की याचा टपोरा दाणा आहे आणि याला मार्केटमध्ये सुद्धा जास्त भाव असल्यामुळे मी हाच वाण पे- पसंत केला आहे. दुसरा वाण मी लावलेला आहे, परंतु याच शेतामध्ये लावलेला आहे, परंतु त्याचा दाणासुद्धा बारीक आहे आणि मार्केटिंगमध्ये त्याला भावसुद्धा कमी आहे.
याच शेतामध्ये हम्म. अ, दाण्यांची गुणवत्ता दाखवा एकदा शेतकऱ्यांना.
धान्यांची गुणवत्ता तुम्हाला दाखवायची दाखवतो. हे बघा, तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव.
हम्म. हम्म. हा इतर वाण आहे आणि हा PAC सातशे एक्केचाळीस आहे.
हा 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 पी एस सी सातशे एक्केचाळीस आहे आणि हा इतर वाण आहे, अतिशय नारंगी आहे.
हा, याचा रंग अतिशय नारंगी.
आणि हा बघा, तुम्हाला दिसेलच,
अ, ह्या रंगामुळे नेमकी काय फायदा होतो मार्केटला नेल्यामुळे?
ह्या रंगामुळे मला पाच पन्नास रुपये मार्केटमध्ये जास्तच मिळतात आणि इतर मार्केटमध्ये मागणी असते, त्याच्यामुळे मी हाच वाण पेरतो.
म्हणजे मागणी असते मार्केटमध्ये. हम्म. ठीक आहे. अच्छा, तर आता या ठिकाणी आपण दूध का दूध पाणी का पाणी हा त्यामध्ये प्रोग्राम केला. पण हा प्रोग्राम करण्यापूर्वी नेमकी तुमच्या शेतामध्ये दोन वाण आहे, एक ॲडव्हान्टाचा PAC सातशे एक्केचाळीस आहे आणि एक इतर वाण आहे.
हां हां
नेमकी तुम्हाला काय वाटत होतं की प्रोग्राम करण्यापूर्वी कोणता वाण त्यामध्ये जास्त उत्पन्न देईल?
तुम्हाला सांगतो मी प्रत्यक्ष माझ्या शेतामध्ये मी हा वाण लावलेला आहे आणि दुसरीकडे हा दु- दुसरा वाण लावला आहे.
हम्म. हम्म, दुसरं वाण लावलं.
मला असं वाटत होतं की त्याचे त्याची उंची जास्त असल्यामुळे त्याचं उत्पन्नसुद्धा आपल्याला जास्त मिळेल, परंतु तिथेच चूक झाली आणि ह्या वाणाने जास्त उत्पन्न दिलं आणि मी ते त्या वाणाने मला कमी उत्पन्न दिलं,
हम्म. उलट म्हणजे ह्या वाणाने जास्त उत्पन्न दिलं, कमी उत्पन्न दिलं, म्हणजे सगळं उलटच झालं.
सगळं उलटच झालं.
निश्चित. आपण देखील तुमच्या शेतामध्ये ॲडव्हान्टा कंपनीचा PAC सातशे एक्केचाळीस हा वाण केलाय. नेमके असे कोणते विशेष गुणधर्म आवडले की त्याच्यामुळे तुम्ही हा वाण केलाय, काय सांगाल शेतकऱ्याला?
काय असतं साहेब, मी ॲडव्हान्टा कंपनीचं PAC सातशे एक्केचाळीस हे वाण माझ्या शेतामध्ये घेतलेलं आहे.
हम्म. हम्म.
तर या वाणाचा अनुभव असा आलेला आहे की मी इतर दुसरे वाण पण माझ्या शेतामध्ये घेतलेले आहे, परंतु इतर दुसऱ्या वाणाच्या पेक्षा PAC सातशे एक्केचाळीस ॲडव्हान्टा कंपनीचा हे जे कणूस आहे, हे कणूस याची गुंडी आतमध्ये बारीक आहे आणि वरती जाळणे हे जास्तीचे, त्यामध्ये संख्या जास्तीची आणि पण ते कॅप्सूल सारखं लांब असल्यामुळे त्याचं वजन आहे, जाळ आहे, त्याच्यामुळे हो
हम्म. बरोबर, येते आहे. हम्म. अं, शेतकऱ्यांना दाखवता का कसं आहे? दाखवा. अं, इतर वाणाचं देखील आपण इथून घेऊया एक.
हो.
हम्म. हम्म.
आता हे ॲडव्हान्टा कंपनीचं PAC सातशे एक्केचाळीस हे वाण आहे.
बरोबर. आणि हे इतर आहे.
याच्या आतली ही जी गुंडी आहे ही गुंडी बारीक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यावरती हे जे दाणे आहे हे दाणे कॅप्सूल कम कॅप्सूल सारखे दाणे आहेत, लांब आहेत आणि जाळ पण आहे, म्हणजे याची संख्या जास्त येते.
मोठे आहे. हम्म.
गुंडी बारीक असल्यामुळे संख्या जास्तीची येते, उत्पन्न जास्तीचं येते.
आणि उत्पन्न देखील जास्त.
मार्केटला याची चमक अगदी सोन्यासारखी आहे, म्हणून मार्केटला भाव याला जास्त इतर वाणापेक्षा येतो.
बरोबर. हम्म.
म्हणून मला सुद्धा माझ्या शेतामध्ये ज्यावेळेस मी मका तयार केला तर एका एकरामध्ये मला चाळीस क्विंटल मका झालेला आहे आणि एका गुंठ्यातला ज्यावेळेस कार्यक्रम झाला त्यावेळेस मका काढला, एक क्विंटल वीस किलो मका काढलेला आहे.
हम्म. अरे वा. हा. हम्म.
साहेबांनी तो मोजून दिला होता आणि मार्केटला याला मला भाव सर्व वाहनापेक्षा जास्तीचा भाव आलेला आहे.
हा. आणि हा इतर वाण आहे, याची गुंडी
या इतर वाहनाची ही जी गुंडी आहे तुम्हाला दिसेल की बा हे जाळ आहे, याच्यामध्ये जाण्या दाणा बारीक आहे, परत वा वजनाला हे कमी आहे, याचं वजन जास्तीचं आहे आणि दाण्यांची संख्या कमी असल्यामुळे याचं उत्पन्न कमी येतं.
बरोबर आहे, जाड आहे आणि दाणा बारीक आहे. हम्म. कमी आहे आणि उत्पन्न देखील याचं कमी आहे.
आणि ॲडव्हान्टा कंपनीचं PAC सातशे एक्केचाळीस हे वाण शेतकऱ्याला उत्पन्न जास्त देतं आणि याला भाव जास्तीचा येतो, म्हणून हे शेतकऱ्याच्या फार फायद्याचा आहे.
उत्पन्न देखील जास्त हां फायद्याचं आहे. आत- हम्म.
म्हणून ॲडव्हान्टा कंपनीचा PAC सातशे एक्केचाळीस हे वाण आम्ही हमेशा घेतो आणि हमेशा घेत राहू.
राहू अ, निश्चितच त्यामध्ये आता जसं की या ठिकाणी दूध का दूध पाणी का पाणी हा त्यामध्ये प्रोग्राम झाला, बरेच तुमचे शेतकरी मित्र देखील आले होते.
हो हो
तर ज्यावेळेस कार्यक्रम होण्यापूर्वी नेमकी शेतकऱ्याला काय वाटत होतं की कोणता वाण त्यामध्ये उत्पन्न जास्त देईल आणि शेतकऱ्यांच्या काय नेमक्या भा- भावना आहे?
माझ्या जमलेल्या सर्व शेतकरी मित्रांनी मला हेच सांगितलं की साहेब, आपल्या शेतामध्ये हे जे PAC सातशे एक्केचाळीस ॲडव्हान्टा कंपनीचं वाण जे तुम्ही घेतलेलं आहे हे सर्वात उत्तम आहे आणि इतर वाणापेक्षा हा वाण आपल्याला फायदेशीर आहे ॲडव्हान्टा कंपनीचा PAC सातशे एक्केचाळीस.
हम्म. हम्म. अच्छा. हां.
म्हणून आपण तुमच्याबरोबर आम्ही सुद्धा आता याच्या पुढे PAC सातशे एक्केचाळीस हेच वाण घेऊ, सर्व शेतकरी हेच वाण घेणार आहे असं त्यांना त्यांनी मला त्यांचा अनुभव सांगितलेला आहे.
म्हणजे आता सर्व शेतकरी वाण करणार आहे. अच्छा. हो. भाऊ सांगितले देखील तुमच्या शेतामध्ये ॲडव्हान्टा कंपनीचा PAC सातशे एक्केचाळीस लावला आहे आणि एक दुसरा देखील वाण केलेला आहे.
बरोबर आहे. हो.
दोन्हीला तुम्ही मला जसं सांगितलं की एकाच दिवशी लागवड केली, सेमच फवारण्या, सेमच खतं टाकले, नेमकी काय फरक जाणवत आहे?
हो हो बरोबर आहे. मी दोन्ही वाण अ, लावले आहेत. एका एकरामध्ये Advanta सातशे एक्केचाळीस लावलेला आहे आणि बा- एका एकरामध्ये इतर वाण लावलेला आहे.
हम्म. हम्म.
तर मी लागवड वगैरे, फवारणी, खत व्यवस्थापन एकदम एकदम व्यवस्थित सारखं केलेलं आहे, पुरा विचार आहे.
सेम. हम्म.
पण जेव्हा कणूस वाळत गेले, मका मोठा होत गेला, तेव्हा मला फरक जाणवला की याचे जे कणूस आहे, सातशे एक्केचाळीसचं जे आपलं कणूस आहे हे टोकापर्यंत भरलेलं आहे आणि हे जे कणूस आहे इतर वाणचं हे एक एक गंडी थोडीशी एक भरलेलं नाही आहे.
अच्छा. हम्म. म्हणजे वरती भरलेले नाही दाणे. हां.
पण मग म्हटलं बा चला चल, दूध का दूध पाणी का पाणी, जेव्हा हेळे मिल आपल्या शेतामध्ये तेव्हा होऊन जाईल बा.
हां.
पण मला तरी असं वाटलं की नाही, आपला हे पहिलाच अं, सत्र आहे बा, पहिल्याच वर्षी आपण हे वाण लावलं, तर मला असं वाटलं बा इतर वाण जे आहे आपण नेहमी लावतोय ते मला चांगलं उतरेल.
हां. हां. हम्म. हम्म.
पण जेव्हा हेळम सुरू झालं तेव्हा मी मोजणी केली, म्हणजे टालीमध्ये वेगवेगळे भरले मी, या टालीमध्ये वेगळं वाण भरलं, या टालीमध्ये मी वेगळं वाण भरलं.
हम्म. हम्म. हम्म.
पण जेव्हा काटा वगैरे झाला, जेव्हा मार्केटला गेलो, तेव्हा मला समजलं की हा एकरी मला इतर वाण जे लावलेलं होतं मी ते बत्तीस क्विंटल झालं आणि ॲडव्हान्टा जे सातशे एक्केचाळीस आहे आपल्याकडे ते मला बेचाळीस क्विंटल झालं आहे.
हम्म. हम्म. अरे म्हणजे एवढा फरक पडला तर वाण बदलल्यामुळे.
हा एवढा फरक पडला वाण बदलल्यामुळे. मी स्वतः अनुभवलंय, ते तुमच्यासमोर सांगतोय मी.
अरे वा, सांगत आहे.
हा.
जसं की आता या ठिकाणी आपण पाहिलं दूध का दूध पाणी का पाणी प्रोग्राम झाला, जे कंपनीचे आपले प्रतिनिधी आहे साहेबांनी सांगितलं की वेगवेगळे अनेक चांगले असे गुणधर्म आहे.
हा हम्म.
पण खरं तर ह्या गुणधर्मामुळे खरंच पाहिलं तर शेतकऱ्यांना फायदा होतो का? हे गुणधर्म फायद्याचे आहे का?
हो हो एकदम बरोबर आहे.
हम्म.
कारण म्हणजे मी म्हणतो गरीबातल्या गरीब शेतकऱ्याने हे सर्वात महत्त्वाचं पाहिलं पाहिजे की हे जे कोणूस आहे, हे जे वाण आहे, कोणत्याही प्रकारचं वाण म्हणतो मी, हेच नाही म्हणत बा ॲडव्हान्टा इतर वाण जे म्हणतो, हे जे वाण आहे सातशे एक्केचाळीस टोकापर्यंत भरलेलं आहे, सर्वात महत्त्वाचं आहे.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
हे दाणा जास्त मिळतात.
दाणे जास्त मिळतात.
आणि दुसरी गोष्ट जे गंडी आहे ना, तुम्ही काय म्हणता त्याला, ठुस्सा, हा एकदम बारीक आहे ठुस्सा एकदम हा हा जो
हम्म. हम्म. ठुस्सा. हम्म. हम्म. मोडून दाखवा.
शेतकऱ्यांना वाटलं.
हे जे आहे ना याच्यामध्ये बघा तुम्ही, हा टोकापर्यंत भरलेला आहे.
हम्म. बरोबर, टोकापर.
आणि याच्यापर्यंत हे जे मोजताना तुम्ही दाणे हे पण शिल्लक आहे याच्यामध्ये, आणि याचे जे दाणे आहेत ते पण शिल्लक आहे, उडत नाही का?
हा मोड. हम्म, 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 हम्म.
बघा एकदम बारीक ठुस्सा आहे आणि दाणे पान तुम्ही.
हा, एकदम बारीक ठोसा आहे,
आणि इतर वाण इतर वाण जर बघितलं तुम्ही सरले म्हटलं, इतर वाण जर बघितलं ठुस्सा जो आहे तो जाळसर येतो.
एकदम लांब कॅप्सूल दाणे आहे. हम्म, हम्म. आज या ठिकाणी ॲडव्हान्टा कंपनीचा दूध का दूध पाणी का पाणी त्यामध्ये प्रोग्राम झाला. असा प्रोग्राम यापूर्वी तुम्ही कधी पाहिला होता का?
या यापूर्वी असा प्रोग्राम तर काही पाहिला नाही सर मी, कारण की आमच्या कम गावामध्ये आपण अनेक कंपन्यांचं बियाणे दाखवता, बुट्टे मोठे दाखवता किंवा दाणे मोठे दाखवता, पण असं मक्के काढून असं आज अजूनपर्यंत काही पाहिला नाही मी.
हम्म. हम्म. म्हणजे प्रत्यक्ष उत्पन्न काढून दाखवलं नव्हतं.
नाही.
अच्छा, आता हा जो काही तुम्ही प्रोग्राम पाहिला, पूर्ण शेत वगैरे फिरले, जे काही गुणधर्म वगैरे होते हे त्यामध्ये जाणून घेतले, नेमकी ह्या वाणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
या वाणाबद्दल एकदम आ- आनंदाची गोष्ट वाटते. या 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 वाणाचं व्हरायटी चांगली आहे, याच्यामध्ये गिट्टी बारीक येते, दाना कॅप्सूल सारखा येतो आणि मार्केटमध्ये बाकीच्या बाकीच्या कंपन्यांपेक्षा याचे पन्नास शंभर रुपयांनी महाग विकला जातो,
अच्छा, म्हणजे बाजारभाव देखील जास्त मिळतो.
जास्त विकला जातो आणि याची मागणी पण मागणी पण जास्त राहते. चार व्यापारी लगेच मागे येतात की या कोणता मका आहे बुवा असं.
कोणता मग आहे? नमस्कार दादा, या ठिकाणी आज ॲडव्हान्टा कंपनीचा जो काही दूध का दूध पाणी का पाणी प्रोग्राम त्यामध्ये तुम्ही पाहिला, यापूर्वी असे प्रोग्राम तुम्ही पाहिले होते का?
नमस्कार नमस्कार. हं.
काय सांगाल शेतकऱ्यांना?
प्रोग्राम हे मी भरपूर पाहिले, पण आजचं जे प्रोग्राम पाहायचं तुमचं निमित्त आमच्या शेतकऱ्याला पाहण्यात असा आला आहे की तुम्ही जे लिहिलं आहे दूध का दूध पाणी का पाणी, हे सिद्ध करून दाखवण्याचं तुम्ही तुमच्या अक्षरशः म्हणजे शेतकऱ्याला डोळ्यासमोर सिद्ध करून दाखवण्याची तुमच्या कंपनीची जे अं, हे आहे क- कृत्य ते तुम्ही करून दाखवलं आहे.
बरोबर. हम्म.
तुमच्या कंपनीचं म्हणजे कसं वाण हे जे पी एस सी सातशे एक्केचाळीस हे एक नंबर उत्कृष्ट दर्जेदार वाण आहे आणि या वाणाची जे वजनात, दाण्यात, कॅप्सूलच्या म्हणजे दिशाले हे याची क्षमता म्हणजे उत्पन्नाची भरपूर आहे.
भरपूर आहे.
अशा अशा वाणाची तुम्ही जे लोकांना न- दाखवलं म्हणजे कार्यक्रमात अ, आवर्जून उपस्थिती लोकांची आ- झालेली आहे, पण जे क्र- कार्यक्रमामध्ये जे तुम्ही ना लोकांच्या समोर दाखवलं आहे कृत्य करून किंवा किती गुंठ्यामध्ये किती उत्पन्न निघू शकते, एका एकरात किती निघू शकते, हे सर्वांना सिद्ध झालं. सिद्ध प- करून तुम्ही दाखवलं ते पटलं. येणाऱ्या काळात आम्ही शेतकरी सुद्धा हे वाण लावू तुमच्या कंपनीचं, ॲडव्हान्टा कंपनीचं पी एस सी सातशे एक्केचाळीस, असं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
अच्छा, आता या ठिकाणी जसं की साहेबांनी देखील तुम्ही पूर्णपणे शेत देखील पाहिलं आणि साहेबांनी देखील सांगितलं की वाणामध्ये वेगवेगळे काय गुणधर्म वगैरे आहे, तुम्हाला वैयक्तिक कसा वाण वाटतोय हा?
हां. हं. एकदम पद्धतशीर वाण वाटलं, कारण हे सर्व वाहनं आम्ही बरेच पाहिले, बरेच लागवड लागवड बी केलेलं आहे, पण या वाणाच्या सारखं उत्पन्न आम्हाला आतापर्यंत कुठल्याही वाणात दिसलं नाही. कारण तुम्ही डो- लोकांच्या समोर अक्षरशः मशीनमध्ये काढून दाखवलं, म्हणून हे शेतकऱ्याला एकदम खरं पटून उत्पन्नाची हमी आली.
शेतकरी मित्रांनो, आज आपण तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी त्यामध्ये करून दाखवलं. यावरून निश्चितच तुमच्या लक्षात येईल की ॲडव्हान्स आहे मक्का बियाणे ॲडव्हान्टाचे. शेतकरी मित्रांनो, रब्बी सीझनमध्ये देखील आपण अशाच काही शेतकऱ्यांना भेटणार आहोत आणि त्यावेळेस देखील आपण ॲडव्हान्टा कंपनीच्या पी एस सी सातशे एक्केचाळीस बद्दलचे जे काही शेतकऱ्यांचे वेगवेगळे अनुभव असणार आहे हे अनुभव आपण त्यामध्ये पुन्हा जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही मका उत्पादक शेतकरी असाल तर निश्चित माझ्यासोबत जोडून राहा आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.
आहे मक्का बीज ॲडव्हान्स आहे मक्का बीज.